केळगाव येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक उत्साहात, महिलांची मोठी उपस्थिती, तरुणाई थिरकली डीजेवर. चंद्रकांत पाटील, निलंगा प्रतिनिधी. निलंगा तालुक्यातील केळगाव गावामध्ये आज विश्वरत्न संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. प्रथमतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, केळगाव पाटी येथून महामानवाला विनम्र अभिवादन करण्यात आलं व गावातून मिरवणूक काढण्यात आली. नाचत गाजत डीजेच्या तालावर ही मिरवणूक मोठ्या उत्साहामध्ये काढण्यात आली. यामध्ये महिला, पुरुष व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयंतीमध्ये विविध लेझिम नृत्य तसेच तीन रथ होते. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा, दुसऱ्या रथामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा व तिसऱ्या रथामध्ये भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती ठेवून प्रज्ञा, करुणाशील व शांतीचा संदेश यामधून देण्यात आला. संपूर्ण गावात मोठ्या उत्साहात आज जयंतीनिमित्त मिरवणूक काढून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी गावातील संपूर्ण समाज बांधव, ग्रामस्थ सहभागी होऊन मोठ्या उत्साहात मिरवणूक साजरी केली. यावेळी कडक पोलीस बंदोबस्त होता.